नमस्कार शेतकरी मित्रांनो, विधानसभेमध्ये नाना पटोले आणि अजित पवार यांच्या दोघांमधील चर्चा तुम्ही आता पाहू शकता आपल्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत तक न्यूज.
महाराज, 2 दिवसाच्या पहिले सरकारनेच उत्तर दिलं की 2000च्या वर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, त्याच्यामध्ये अमरावती विभाग 2000च्या वर म्हणजे 2700च्या वर, आणि ते अमरावती विभाग आणि संभाजीनगर विभाग, उत्तर महाराष्ट्रात जे कापूस बेल्ट आहे अध्यक्ष महाराज, तिथं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत. आणि सरकार हा सरकारी खाक्याप्रमाणे उत्तर देत असेल अध्यक्ष महाराज, आणि एकीकडे आम्ही सांगतो की शेतकऱ्यांचे पोरं आहोत आम्ही, मंत्री झालो तरी असं उत्तर देत असेल, स्पेसिफिकच देतो. अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न या निमित्तानं असा आहे की हा प्रश्न दर अधिवेशनामध्ये येतं आणि दर अधिवेशनामध्ये सरकार असंच उत्तर देऊन हा वेळ काढतो. तुम्ही सांगितलं 10,000 कोटी रुपये आम्ही खर्च करतो. अहो 10,000 कोटी काय कापूस विकत नाही का? तुम्हाला पैसे वापस येत नाही? आकडे मोठे सांगायचे. तुम्ही 10 वेळ सांगितलं की आम्ही कापूस खरेदीमध्ये कुठेही अडचण येणार नाही, आम्ही शासन त्या ठिकाणी कापूस खरेदीमध्ये उपलब्ध राहील. तुम्ही विचारा तुमच्याच आमदारांना, अनेक ठिकाणी केंद्रच उघडले गेले नाही. कापूस हा पर्यायानं व्यापाऱ्याला विकावा लागला, सोयाबीनचा तोच हाल झाला, आता तुरीचाही तोच हाल आहे, धानाचाही तोच हाल आहे. काय शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं सरकार आहे का? मला राजकारण याच्यावर करायचं नाहीये, मला तुमच्याकडून स्पेसिफिक प्रश्न पाहिजे, उत्तर पाहिजे की कापूस खरेदीमध्ये जे काही आपण कापूस लावतो त्या कापसाला, कारण की तुम्ही मोठ्या प्रमाणात आयात करतात, जसं कापूस शेतकऱ्यांचा कापूस निघाला की तुम्ही आयात करता आणि तिथं कापसाचे भाव पाडले जातात, त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये कापसाच्या शेतकऱ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, त्याचा कापूस वेळेवर घेतला जाईल प्रत्येक पिकामध्ये, मग धान असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, या सगळ्या कांदा असेल, या सगळ्या पिकांच्या बाबतचं सरकारचं योग्य धोरण आणि त्याच्यामुळे शेतकरी फसला जाणार नाही याबाबतची भूमिका शासनाने स्पष्ट करावी. आणि मला वाटतं की शासकीय उत्तर देऊ नका, जे वस्तुस्थितीला आहे ते उत्तर आपलं आलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
अध्यक्ष महोदय, मला खूप सन्माननीय सदस्यांनी असं सांगितलं की शेतकऱ्यांच्या करता काही दिलं नाही सरकारने. अध्यक्ष महोदय, सरकारवर बोजा पडतो ही गोष्ट खरी आहे, त्याच्यामध्ये थोडीशी तूट देखील वाढते, परंतु आम्ही विचारपूर्वक 45 लाख 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवरच्या शेतकरी वर्गाला आम्ही त्या ठिकाणी मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. हा शेतकऱ्यांच्या करता घेतला नाही, AIचं तंत्रज्ञान विकसित करण्याच्या करता जसं आम्ही पावलं उचलली तशा पद्धतीनं हाही महत्वाचा निर्णय. आपण याची आठवण त्या ठिकाणी ठेवली पाहिजे की करोनामध्ये सर्व क्षेत्राची कामगिरी ढासळलेली होती, फक्त कृषी क्षेत्राने त्यावेळेस देशालाही तारलं आणि राज्यालाही तारलं. हे आम्ही अध्यक्ष महोदय कदापि विसरू शकत नाही. आणि म्हणूनच शेतकरी, शेती आणि राज्य सरकारच्या प्राधान्यक्रमानुसार महत्वाचा घटक हा आम्ही त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणूनच हा अर्थसंकल्प मी कृषी क्षेत्रासाठी 9,700 कोटी रुपयाची भरीव तरतूद केली. अध्यक्ष महोदय, ही आज अर्थसंकल्प आहे. आपण बघितलेले पुरवणी मागण्या देखील पुढं जुलैमध्ये येतील, पुन्हा डिसेंबरमध्ये येतील. त्यावेळेस आम्हाला जिथं वाटेल, काही काही जण म्हणले अरे इथं तरतूदच केली नाही. अरे ती तरतूद जरी आत्ता कमी झालेली असली तरी आम्हाला पावसाळी अधिवेशन आहे, हिवाळी अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये देखील काही कामकाज दाखवलं पाहिजे. नाहीतर तुम्ही कसं कामकाजात भाग घेणार, कसं तुम्ही मुद्दे काढणार, त्याच्याकरता काही व्यवस्था करावी लागती. म्हणून ज्यांच्या मनामध्ये आपल्या भागाला कमी निधी दिला असं वाटत असेल तर त्यांना पुढं देखील निधी दिला जाणार आहे. कृपया गैरसमज त्यांनी करून घेऊ नये, विभागांनी करून घेऊ नये आणि त्या रिजननी पण त्या ठिकाणी करून घेऊ नये. अध्यक्ष महोदय, आज 9,700 कोटी रुपये देत असताना याच्यातनं शेतकरी सक्षम होईल याचा उल्लेख मी त्या ठिकाणी केला. त्याच्यामध्ये 1 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करण्याचं, जसं 5 ट्रिलियन डॉलर करण्याचा पंतप्रधानांचा एक स्वप्न आहे, विजन आहे, तसं आमचं राज्याचं 1 ट्रिलियन डॉलर करण्याचं स्वप्न आहे. आणि विकसित भारत, विकसित महाराष्ट्र करण्यात शेतकऱ्यांचा आणि शेती क्षेत्राचा देखील वाटा हा मोठा राहणार आहे. मी सुरुवातीला सांगितलं 8.7% कृषीचा विकास दर गेलाय. आम्ही कापूस खरेदी करता शेतकऱ्यांना मदत करतो, मगाशीच प्रश्न उत्तरामध्ये झालं. सोयाबीन खरेदी अध्यक्ष महोदय, देशात सर्वाधिक विक्रमी 11,21,000 मेट्रिक टन खरेदी. आजपर्यंत कुठल्या राज्याने देशात एवढी खरेदी केली नव्हती. एवढी खरेदी आम्ही नाफेड आणि NCCF च्या द्वारे केलेली आहे. 5,092 कोटी रुपये आम्ही त्या निमित्तानं शेतकऱ्यांना दिले, 5,092 कोटी. धान खरेदी करता 1,380 कोटी रुपये अध्यक्ष महोदय त्या गरीब शेतकऱ्याला देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. कांदा खरेदीला 350 कोटी रुपये अनुदान आम्ही दिलं. अध्यक्ष महोदय, दूध खरेदीला मी राज्याला सांगू इच्छितो, आतापर्यंत आम्ही 1,000 कोटी रुपये दिलेले आहेत आणि अजून त्यांचे प्रस्ताव आले तर 300 कोटी देणार आहेत. 1,300 कोटी रुपये आमच्या राज्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधामध्ये 2 पैसे त्यांना अधिकचे मिळावे, कुठल्या सरकारने केलेलं होतं?
5 रुपये लिटरला जास्त द्यायचं. अध्यक्ष महोदय, हे शेतकऱ्यांच्या करता त्या ठिकाणी केलं. नैसर्गिक आपत्तीमध्ये आम्ही 6,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले. अध्यक्ष महोदय, मोफत विजेच्या करता 17,800 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या करता दिले. नमो शेतकरी अभियान 6,060 कोटी रुपये आम्ही दरवर्षी देतोय. कुसुम योजना आणि मागेल त्याला सोलर पंप 150 कोटी रुपयाची योजना आहे. ते संपल्यानंतर अजून पैसे देण्याची आमची तयारी आहे. पोखरा 2.0 350 कोटी रुपये आम्ही शेतकऱ्याला सक्षम करण्याकरता देतो. स्मार्ट करता 310 कोटी रुपये देतो. मॅग्नेट करता 260 कोटी रुपये देतोय. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय पीक कर्ज अल्पमुदत, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या ज्या व्याजामध्ये सवलती आहेत त्याच्यात एकंदरीत खर्च 1550 कोटी रुपये आम्ही करतो. आज देखील राज्यातल्या शेतकऱ्यांना 0% व्याजाने पीक कर्ज देता यावं याकरता अध्यक्ष महोदय हा सगळा खटाटोप आहे. आणि त्याचा फायदा आता काही काही जण स्वतःच्या जिल्हा बँका चांगला चालवत नाही, त्यांना आता बंदोबस्तच त्यांचा केला पाहिजे. कारण काही जण जिल्हा बँका जर चांगल्या चालू शकतात तर इतर कोण, आणि त्यांची नावं काढा सगळे. अध्यक्ष महोदय, मी एक सांगू इच्छितो, आम्ही शेतकऱ्यांना ह्या पद्धतीनं करोडो रुपयाचा आधार दिलेला आहे आणि एवढ्यावरच आम्ही थांबणार नाही. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रातला कुठलाही जिरायत भागातला असेल, बागायती भागातला असेल, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र कुठलाही असेल, शेतकरी अडचणीत आल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या मागं हे महायुतीचं सरकार मजबूतीनं त्या ठिकाणी उभं राहील. ज्या वेळेस आम्हाला गरज वाटेल तर आम्ही कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान साहेबांच्याकडे जाऊ, त्यांची मदत घेऊ, अमितभाईंची मदत घेऊ, मोदी साहेबांची मदत घेऊ. परंतु कधी आमच्या शेतकऱ्याला तो शेतकरी वाऱ्यावर सुटलाय किंवा कोण त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय अशा प्रकारची वेळ अध्यक्ष महोदय हे सरकार येऊन देणार नाही. अरे बाबा थांब ना बाबा थांब, ते पण घेण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. जरा तुम्ही अध्यक्ष महोदय, जसं शेतीला आम्ही महत्व दिलं, मी मगाशी सांगितलं, शेतीबरोबर उद्योग याला पण आम्ही 5 ज्या महत्वाच्या आहेत त्याला पण आम्ही महत्व दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र संकल्पनेला पुढे घेऊन जात असताना उद्योग क्षेत्राला देखील प्राधान्य देण्याचा विचार या अर्थसंकल्पातून अध्यक्ष महोदय आम्ही केला. स्वतः मुख्यमंत्री महोदय दावोसला गेलेले होते. 15,72,654 कोटीची गुंतवणूक होणार आहे. काही काही चेष्टा करतात, की एवढे पैसे येणार, एवढी गुंतवणूक होणार. आजपर्यंत जे मुख्यमंत्री गेले ते गेल्यानंतर तिथे MOU होतात, 100% गुंतवणूक त्या ठिकाणी होत नाही, कधी कधी काही त्याच्यात अडचणी येतात, परंतु त्याच्यातनं फायदा तर राज्याचा होतो, त्याच्यातनं बेरोजगारी कमी व्हायला मदत होते, रोजगार निर्माण होतो. अध्यक्ष महोदय, राज्यात गुंतवणुकीचं पोषक वातावरण आहे. आपण थेट विदेशी गुंतवणुकीमध्ये देशात पहिले आहोत, हे तर क्लिअर सत्य आहे अध्यक्ष महोदय. आता जर गुंतवणूक झाली नसती तर संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र पहिला कसा राहिला असता हे यांना कळत नाही का? त्याच्यामध्ये मेक इन महाराष्ट्र याच्या माध्यमातून गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी देखील अध्यक्ष महोदय आमचं लवकरच त्या ठिकाणी औद्योगिक नवीन धोरण येतंय, त्याचे.